एकेकाळी राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या सोलापूर जिल्ह्यात सध्या भाजपचे कमळ जोरदारपणे फुलत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनेक महत्त्वाचे नेते भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील चार माजी आमदारांनी नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत वर्षा बंगल्यावर भेट घेतली असून ते लवकरच भाजपमध्ये प्रवेश करतील असं समजतं. यामध्ये राष्ट्रवादीचे माजी आमदार राजन पाटील, बबनदादा शिंदे, यशवंत माने आणि काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांचा समावेश आहे. पालकमंत्री Jaykumar Gore यांच्या पुढाकाराने हे प्रवेश होणार आहेत. या घडामोडींमध्ये आता आणखी एका माजी आमदारांची भर पडल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. पूर्वाश्रमीचे शरद पवार यांचे कट्टर समर्थक आणि सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात असलेले माजी आमदार दीपक साळुंखे पाटील हे देखील भाजपच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा आहे. सांगोला येथे एका कार्यक्रमासाठी आलेले पालकमंत्री Jaykumar Gore यांनी साळुंखे यांच्या कार्यालयाला भेट दिली. या भेटीनंतर बोलताना पालकमंत्री Jaykumar Gore यांनी महत्त्वपूर्ण संकेत दिले. माझे ऑपरेशन लोटस सुरू असून सोलापूर जिल्ह्यात दिवाळीचे अजून फटाके फुटतील अशी सूचक प्रतिक्रिया त्यांनी दिली. सोलापूर जिल्ह्यात सध्या ज्या पद्धतीने राजकीय फटाके फुटत आहेत ते पुढेही असेच फुटत राहतील असे संकेत गोरे यांनी दिले. दीपक साळुंखे पाटील यांनी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाकडून निवडणूक लढवली होती आणि त्यांना सुमारे पन्नास हजार मते मिळाली होती.